तू आमच्या घरात, म्हणजे मी, माझी सासूबाई, आम्ही टी व्ही सिरियल बघतो. तुझे टी व्ही सिरियलचे टायटल सॉंग्स खूप पॉप्युलर झालेत, खूप. त्याच्यातलं माझं आवडतं गाणं म्हणजे खुलता कळी खुलेना. तुला इतकं सुंदर गाणं कसं सुचलं?
खुलता कळी खुलेना जेव्हा माझ्याकडे आलं तेव्हा मला ब्रीफ दिलं त्या लोकांनी. त्यांनी ब्रीफ दिलं, मला कळलं त्यांचं ब्रीफ काय आहे. ओके, त्यावरती मी ती ट्यून बनवली पटापट आणि जे त्यांचे हेड होते त्यांना मी रँडमली गिटारवरती ऐकवलं. म्हटलं की हे ही जी ट्यून आहे तुम्हाला कशी वाटते? नो लिरिक्स, फक्त ट्यून होती. तर ते वाटलं की अरे ही चांगली वाटते, but let see after the lyrics, but ही चांगली वाटते, I like it. म्हणजे ठीक आहे, डन. इतकं कॅज्युअल झालं ते की ती ट्यून झाली. मग ती लिरिसिस्टकडनं लिहून आली, ती अभिषेक खणकरनी लिहिली. चॅनलनी टायटल दिलं खुलता कळी खुलेना. तर ते मी बसवलं त्या ट्यून, आज खुलता कळी खुलेना, हे लास्ट आहे आपलं, हे मला माहिती होतं की हे लास्ट.